स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी जे आहे ते भरपूर महिलांनी I P B P India post payment बँकचं account काढलेलं आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते सात हजार पाचशे रुपये डिसेंबर महिन्यापर्यंतचे आणि पंधराशे रुपये जे आहे ते जमा झालेले आहे. पण बघा, आता पोस्ट बँकचं खातं फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीच कामी येणार का, हा प्रश्न आता भरपूर महिलांना पडलेला आहे. कारण बा काही महिला जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त आणखी काही योजनांचा लाभ घेतात आणि भरपूर योजना जे आहे ते केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून यांच्याकडून राबवले जातात. मग पुढे काही येणाऱ्या योजना आहे तर काही जुन्या योजना आहे आणि काही नवीन योजना आहेत, त्या योजनांचा सुद्धा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. मग आपल्याला त्या योजनांसाठी सुद्धा पोस्ट बँकचं अकाउंट चालेल का, किंवा आपल्याला आपलं जुनं अकाउंट सुरू करावं लागेल किंवा कोणतं तरी दुसरं नवीन अकाउंट काढावं लागेल, हा प्रश्न सर्व महिलांना पडलेला आहे. तर बघा, सर्वात आधी समजून घ्या, इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट आपण कशासाठी काढलं ते समजून घ्या. इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं आपण अकाउंट काढलं ते account D B T Aadhaar seeding automatic activate होते म्हणून पोस्ट बँकची जी अथॉरिटी आहे, पोस्ट बँकचं जे काही वेबसाईट आहे त्यांच्याकडून जे पोस्ट बँकचं अकाउंट आहे ते जे आहे ते ऑटोमॅटिक जे आहे ते D B T Aadhaar seeding त्यांच्याकडून ॲक्टिवेट करण्यात येते. तुमचं जर जुन्या कोणत्याही बँकेमध्ये D B T Aadhaar seeding activate असेल आणि त्यानंतर जर तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं तर जुन्या अकाउंटमधून डी बी टी डिलीट होते आणि पोस्ट बँकमध्ये ऑटोमॅटिक जे आहे ते ॲक्टिवेट करण्यात येते. बघा, आता केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार जे आहे ते कोणत्याही योजनेचे पैसे पाठवण्यासाठी फक्त डी बी टीचा वापर करते. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. जो तुमचा आधार क्रमांक आहे त्या तुमच्या आधार क्रमांकाला तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो लिंक असतो, जो आपण डी बी टी करतो. योजनेचे जे पैसे आहेत ते फक्त तुमच्या आधार क्रमांकावर टाकले जातात, तुमच्या अकाउंट नंबरवर टाकले जात नाही. जसं आपण फोनपे गुगल पे यूज करतो, आपला फोनपेचा किंवा गुगल पेचा नंबर आपण समोरच्या व्यक्तीला देतो, अकाउंट नंबर देत नाही. मग तो व्यक्ती काय करतो, आपल्या मोबाईल नंबरवर पैसे टाकतो, मग ते पैसे आपल्या कोणत्याही अकाउंटमध्ये जातात आणि आपण ते पैसे जे आहे ते नंतर विड्रॉल करून घेतो. त्याचप्रमाणे डी बी टी सुद्धा आहे. डी बी टीमध्ये सुद्धा फक्त तुमच्या आधार क्रमांकावर पैसे टाकले जातात. त्यानंतर तुमच्या आधार क्रमांकाला जो bank account D B T link तिकडे ॲक्टिव्ह असेल त्या अकाउंटमध्ये ते पैसे जातात. मग आता इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं जे अकाउंट आहे ते पोस्ट ऑफिसकडून ऑटोमॅटिक डी बी टी ॲक्टिवेट करण्यात येते. मग त्यासाठी मग आता जे काही केंद्र सरकार आणि राज्य सरकार योजना चालवत आहे, आता त्या सर्व योजनांमध्ये फक्त डी बी टीवरूनच पैसे टाकले जाणार आहेत. मग त्या ठिकाणी कोणतीही योजना असू शकते. या ठिकाणी मी तुम्हाला कोणत्या योजनेची यादी सांगणार नाही, पण ऑल ऑल इंडियामध्ये केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारकडून कोणत्याही योजना चालवल्या जातात त्या योजनाचे पैसे जे आहे ते पोस्ट बँकमध्ये शंभर टक्के येतात आणि शंभर टक्के ते तुम्हाला पोस्ट बँकमध्ये पैसे घेता येईल. मग याचा अर्थ काय, तर आता तुम्हाला कोणत्याही योजनेचा अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला आता इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट जे आहे ते तुम्हाला शंभर टक्के देता येईल. त्यामध्ये तुम्ही भारतातील किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही योजनेचा लाभ तुमच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे घेऊ शकता. अशी त्या ठिकाणी कोणतीच योजना नाही की ज्यामध्ये तुम्ही पोस्ट बँकचं अकाउंट देऊ शकत नाही.
मग आता बघा, कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी जे आहे ते आपल्याला अकाउंट नंबर आणि I F S C कोडची गरज असते आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते तुमच्या पासबुकची झेरॉक्ससुद्धा या ठिकाणी मागितली जाते. मग पोस्ट बँकमधून तुम्हाला I P B पीचं इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं प्लास्टिकचं कार्ड मिळालं असेल, त्यावर फक्त बघा त्या ठिकाणी तुमचा account number, C I F number आणि तुमचा जो आहे तो I F S C code दिलेला असतो. ऑल इंडियामध्ये जे आहे ते I F S C code एकच आहे. तुमचा अकाउंट नंबर जरी वेगळा असेल तरी तुम्ही एकच I F S C code त्या ठिकाणी टाकू शकता. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवता, या ठिकाणी तुमचा I F S C code आहे. कोणत्याही योजनेचा अर्ज भरताना जर तुम्हाला अकाउंट नंबर आणि I F S C code मागितला गेला, अकाउंट नंबरच्या खाली हा I F S C code तुम्हाला टाकायचा आहे. ऑल इंडियामध्ये कोणत्याही पोस्ट पेमेंट बँकसाठी एकच I F S C code या ठिकाणी मान्य करण्यात आलेला आहे. तुम्ही कोणत्याही ठिकाणी राहत असाल, तुमचं गाव वेगळं आहे, तालुका वेगळा आहे, जिल्हा वेगळा आहे, राज्य वेगळं आहे, तरीही तुम्ही ऑल इंडियामध्ये कुठेही इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही भारतात कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन थंब लावून आधार कार्ड देऊन तुमचं पैसे जे आहे ते विड्रॉल करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही विद्यार्थी असाल, कोणत्या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा आहे किंवा स्कॉलरशिपचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा तुमचं I P B P India post payment बँकचं account शंभर टक्के चालणार आहे. ते अकाउंट तुम्ही कोणत्याही योजनेसाठी देऊ शकता किंवा तुमच्या शिष्यवृत्तीचा म्हणजे स्कॉलरशिपचा लाभ घेण्यासाठी तुम्ही ते अकाउंट देऊ शकता. अकाउंट काढण्यासाठी फक्त आधार कार्ड आणि मोबाईल नंबरची झेरॉक्स लागते, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला कोणतीच अडचण कोणत्याच ठिकाणी कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी होणार नाही. म्हणजे आता बघा, क्लिअर झालेलं आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं जे काही अकाउंट आहे ते तुम्ही कोणत्याही योजनेसाठी आता वापरू शकता आणि कोणत्याही योजनेसाठी तुम्ही आता पात्र झालेले आहे, म्हणजे अकाउंटमध्ये पैसे घेण्यासाठी. जर त्या योजनेसाठी तुम्ही पात्र झाले, तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला आणि तुम्हाला जर फ्युचरमध्ये त्या योजनेचे पैसे मिळणार तर सरळ ते पैसे तुमच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये जमा होणार. ती केंद्र सरकारची कोणतीही योजना असू शकते किंवा किंवा राज्य सरकारची कोणतीही योजना त्या ठिकाणी लागू होते. तर बघा, आता तुम्हाला समजलं असेल, तुमच्या मनातील जे काही डाऊट आहे ते पूर्ण क्लिअर झाले असेल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.